तुळजापूर धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष कीर्ती किरण पुजार यांनी आज सकाळी श्री तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन चालू असलेल्या जीर्णोद्धार कामांची पाहणी केली. मंदिर परिसरातील कामांसोबत तुळजाभवानी मातेचा गाभारा, भवानी शंकर गाभारा, आदिमाया आदिशक्ती मातंगी देवीकडील परिसराची पाहणी करून चालू असलेल्या कामांची माहिती घेतली. यावेळी घाटशीळ परिसर, रामदरा, एकशे आठ भक्तनिवास इत्यादी ठिकाणची पाहणी करून माहिती घेतली. यावेळी तुळजापूरचे तहसीलदार तथा मंदिर संस्थानचे व्यवस्थापक अरविंद बोळंगे, स्थापत्य विभागाचे सहाय्यक व्यवस्थापक राजकुमार भोसले, सहाय्यक व्यवस्थापक अनुप ढमाले, लेखपाल सिद्धेश्वर इंतुले, सहाय्यक व्यवस्थापक अनिल चव्हाण, मंडळाचे अध्यक्ष अमर कदम, अनंत कोंडे व अन्य कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.